नवस बोललेली बाळ होईल म्हणून, मुलगासाठी नवस बोललेली.
किती वर्षापूर्वी?
31 वर्षापूर्वी आणि आत्ता फेडायला आली.
दोन बैलाच्या खिलारी जोडीत, दोन बैलाच्या खिलारी जोडीत.
हो गया. कसा वाटतो?
एक नंबर.
गार गार वाटतो काय? फायनली 31 वर्षानंतर स्वप्न पुरा आणि नवस पण पुरा.
Everybody now, come on, clap, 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 clap.
तो पत्ता करतो हो, तो पत्ता करतोय powerful.
Hey guys, welcome back my YouTube channel. कशात मित्रांनो? नक्कीच तुम्ही खूप खूप बरे असाल. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे माऊलीच्या दर्शनाला, सप्तशृंगी माऊलीच्या दर्शनाला. मी मित्र आहे आपला सत्या आणि बाकीची फॅमिली एक. चला मित्रांनो, आता आपण घरी आहे आपल्या, आता डायरेक्ट सत्याच्या घरी भेटू. पूर्ण रात्रीचा प्रवास आहे, मग सकाळी दर्शन असेल तर सबस्क्राईब करा बरोबर. तर मित्रांनो चला, आता निघालोय आपण. सत्याभाई जोडीला आहे आणि आता कल्याणवरून आपले काही मित्र आहेत ते घेऊ आपण डायरेक्ट मग माऊलीच्या भेटीला. जरा भाई शॉपिंग करतो आपली, आमणे पडायला आपण जरा कपडे वगैरे घेतले का निघू थोड्या वेळात. जरा नाश्ता वगैरे करतो, मस्त चाय वगैरे पितो. थांबलोय हवेला, आता बघूया काय वस्ती, कसा काय कार्यक्रम.
Continue for 10 kilometers.
तर मित्रांनो, पोहोचलो आपण फायनली माऊलीच्या गडावरती. हे बघा, हा वणीगड बोलतात सप्तशृंगीचा. चला फ्रेश वगैरे होतो आणि मग तुम्हाला भेटतो ना. मित्रांनो, आम्ही डिसाईड केलेला की मस्त रूम वगैरे घेऊ आणि सकाळी जाऊ दर्शनाला. पण इथं आल्या आल्या समजलं की यात्रा आहे आणि भरपूर गर्दी आहे, गाड्या पण सोडत नव्हत्या. आणि कसं तरी करून गाडीवरती आणली गडावरती. आता रूम वगैरे थोडा म्हणजे फ्रेश वगैरे होतो आणि मग गडावरती आताच जातो रात्रीच, म्हणजे 1-2 घंटेच बाकी आहेत, काय टेन्शन नाही. सकाळी आरती वगैरे आम्हाला भेटेल मस्तपैकी. चला फ्रेश वगैरे होतो, मग तुम्हाला भेटतो. चला मित्रांनो, आता आपण जाऊ मंदिरावरती. हे बघा माऊलीचं मंदिर.
जसं आम्हाला नेसायला सहावार साडी लागते तशी आईला 11 वार लागते. हिचा पदर टाकला जातो. तुम्हाला कशी घ्यायची ओटी? सगळ्यात कमी घेतली छोटी आईचा पाय.
ओटी वगैरे घेतो मस्तपैकी. मित्रांनो, मी पहिली बार आलोय माऊलीच्या दर्शनासाठी. खूप एक्सायटेड आहे मी माऊलीला भेटण्यासाठी. आणि त्या आईचा नवस आहे, म्हणजे बारीक पण नवस घेतलेला आहे आईने. हे बघा, हा नवसाचा आहे.
केस कुठं कापणार?
आणि आज दाजी टकली होईल, टकली.
टाकणार कुठे केस टकला करायला?
आणि आम्ही लवकरच आलोय. आता बघू कसा काय विषय होतो, टकली करायला कोण भेटतो का नाही तर. चला वरती जाऊ.
अन बाई ग आंबा बसली व रथाच्या गाडीत. दोन बैलाच्या खिलारी जोडीत, दोन बैलाच्या खिलारी जोडीत. अन बाई ग,
आंबा बसली व रथाच्या गाडीत, बाई ग आंबा बसली व रथाच्या गाडीत.
अन बाई ग आंबा बसली रथाच्या गाडीत.
क्या बात आहे. कसं काय बघायला का, अख्ख्या रस्त्याला गाणी बोलत चाललं ना देवी. हे माऊलीचा ना नवस होता. किती वर्षापूर्वी नवस बोलले तुम्ही?
नवस बोललेली बाळ होईल म्हणून मुलगासाठी नवस बोललेली.
किती वर्षापूर्वी?
31 वर्षापूर्वी. आणि आत्ता फेडायला आली. आई माऊली, आई माऊली, माफ कर.
2025ला. हे बघा, हा नवसाचा आहे. चला उपर चढो. आज रामनवमी आहे आणि आज दर्शन पण भेटला. वा क्या बात आहे. जय श्रीराम. आदेश. मित्रांनो हे बघा रोपवे इकडे येते, आले आता वरती येते वाटते. हे बघा मित्रांनो पोहोचलोय आपण. माऊलीचं रूप दाखवतो तुम्हाला. हे बघा, जय. मित्रांनो एवढी गर्दी नाही. तुम्हाला आता तुम्हाला दाखवतो किती वाजल्यात. आज यात्रा असल्यामुळे तुम्हाला दाखवतो बघा किती वाजल्यात बघा. पूर्ण रात्र मंदिर चालू आहे. बघा माऊलीचं दर्शन घ्या. काय नवस असेल काय असेल ते बोला मित्रांनो. तुम्हाला लाईव्ह दर्शन दिले यूट्यूबच्या माध्यमातून.
बंद. येतोय का इथून फोटो?
आहे म्हणून मित्रांनो पूर्ण रात्र मंदिर चालू आहे. 3 दिवस यात्रा आहे बघा.
आणि आपल्याला फोटो
वाजलेच बघा किती.
इथे आम्हाला फोटोवाला
फोटोशूट बघा कसा चालू आहे काम. आता आम्ही आरतीला थांबतो जरा वेळ, बघू किती वाजता आरती होते.
तीन टिकल्यांवाल्यांनी बाय आयडेंटिटी चेंज नाही होत.
चार्जिंग लावले मोबाईल, कारण की अजून टाइम आहे आरतीला. हे ऑफिस आहे त्यांचा. आम्ही बसलोय मस्त इकडे. आम्ही आतमध्ये चार्जिंगला लावायला गेलो नाही, गर्दी केवढी वाढली बघा आता. आमचे माणसं बसले इथं, हे बघा इथं जाम गर्दी वाढली आता.
नाही, आपल्याला आतमध्ये जायला लागेल ना.
आता कुठला आतमध्ये?
काढला ना पिझ्झा, पिझ्झा काढला ना फक्त.
आता आरती चालू होईल मित्रांनो.
मग आता आरतीचं मेन.
हे बघा, बोला 5:30 ला आरती होईल, तर आरती होईल आता स्टार्ट.
आज नाईट मार्क आहे नाही येडो.
सर्व
काय बोलतो याला?
मित्रांनो, खूप सुंदर असं दर्शन झाला, मन प्रसन्न झाला. मी पहिल्यांदा आलेलो माऊलीच्या दारी, एवढं बरं वाटलं ना. खूप वेळ होतो आम्ही, म्हणजे 2 वाजता, 2-2:30 वाजता आम्ही पोचलेलो, तर आता 6 वाजले मित्रांनो. आरती वगैरे झाली, आता आम्ही खालती जाऊ, नाश्ता वगैरे करू, मग निघू घरी. व्हिडिओला नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब ठोका पटापट पटापट. आणि मित्रांनो, 30 वर्षाचा नवस पूर्ण झाला मित्रांनो. त्या माऊलीचा नवस होता 30 वर्षापूर्वीचा, तो आज पूर्ण झाला रामनवमीच्या दिवशी. बरं वाटलं, त्यांना पण बरं वाटलं आणि माऊलीला पण बरं वाटलं असेल की 30 वर्षाचा नवस आज पूर्ण केलेला आहे. बकरे का नवस है इनका, बकरा काटा जाएगा अभी.
मित्रांनो, आता इकडे टकली करत लावले, कारण की तिकडे कोण नाही टकली करणारा. हे आहेत पण ते वस्तारा मारतात, मग त्याच्यामुळे आता इथंच टकली करणार आहेत त्यावेळी.
या तुम्हाला फेमस करायला घेतलंय.
आणि मग याच्यामध्ये काहीतरी प्रथा आहे अशी का हे केस देवीच्या इथेपर्यंत गेले पाहिजे असं काहीतरी बोलतात. म्हणजे ज्यांना विचारला इथे असतात ना त्यांना विचारला. चला आता कटिंग होईपर्यंत. मित्रांनो, एवढ्या सकाळी सकाळी वाटे पण भेटत नव्हती, एकाने घरातून दिली, मग त्याला पैसे दिले. असा कार्यक्रम चालू आहे.
हो, चालू.
हो काय कसा वाटतो?
एक नंबर.
गार गार वाटतो काय? फायनली 31 वर्षानंतर स्वप्न पुरा आणि नवस पण पुरा. जास्त लांब पण नाही यो बाय, यो आपला मेन या आहे तिथंच सलून आहे, जास्त लांब नाही.
हा.
मी काय बोलतो माऊली, एवढा वर्ष का लावला?
हम्म.
30 वर्ष नवस फेडा का?
वेळ कसा गेला कळलाच नाही आणि येऊ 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 दर्शनाला नाही येणं झालंच नाही.
असं आहे का?
आणि स्वतः माऊलीचा निरोप आला की तू ये इकडे म्हणून दर्शनाला. मला चाळीसगाववरून माझी एक मैत्रीण आहे, तिचा निरोप आला तिकडे जा. त्यातनंही एक वर्ष झालं मी विचार केला की जाईन, नाही झालं. शेवटी गुरूंबरोबर इकडे आलो, ते स्वतः घेऊन आले.
ओके ओके, चालेल. मित्रांनो, खालती उतरलोय आता, आता निघतो आम्ही घरी जायला. 7:30 वाजल्यात. खूप लवकर दर्शन झालं आणि आता मध्ये कुठेतरी नाश्ता वगैरे करू आणि मग घरी जाऊ.